आज भाकऱ्या बनवायचा विषय आहे आणि भाकऱ्या बनवताना बार्बेक्यू म्हणजे हे ग्रिल आणि चूल एकाच वेळी पॅरलमध्ये कशा वापरता येतील याच्याबद्दल एक दाखव व्हिडिओ दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. बघूया कसं आपलं काम करता येते ते.
आज आपण भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकाच वेळी चूल आणि बार्बिक्यू हे आपण वापरणार आहे. तर भाकरी करताना ती विस्तवावर शेकली की तिला पूड चांगला येतो आणि ती नरम होते, त्याच्यासाठी आम्ही हे वापरत आहोत. त्याचं हे प्रात्यक्षिक छोटंसं.
चूल लागलेली आहे, आज पेलेट्सवर चूल लावलेली आहे आणि सोबत बार्बेक्यूचं भांडं आहे, ग्रिल म्हणू शकतो त्याला आपण. त्यात कोळसे घेतलेत आपण, दोन मुद्दाम दोन ट्रे घेतलेत जेणेकरून बार्बेक्यूचं भांडं पण त्याच्यावर ठेवता येईल. आता आपण बार्बेक्यूला ऑन म्हणजे ग्रिलला ऑन करतो आहे. ग्रिल ठेवला आहे, एक दोन तीन मिनटात हे ऑन होऊन जाईल. कोळशांनी पेट घेतलेला आहे, छान लाल होत आहेत कारण आग सुरू झालेली आहे. आपल्याला जे हँडल दिलं आहे सोबत त्याच्याने आपण एक ग्रिल आता बाजूला ठेवूया, कारण याचा ऑन झाल्यामुळे याचं काम संपलेलं आहे. आणि आता याच्यावर आपण तवा ठेवलेला आहे. आता हे कोळसे आपोआप पेटत राहतील काही वेळ. छान भाकरी ठेवलेली आहे तव्यावर व्हायला. इकडे कोळसे पण छान लाल बुंद झालेले आहेत. आपण आता भाकरी याच्यावर टाकूया. हा विस्तव चालूच आहे. आता याच्यावर आता छान पूड होईल आणि तिकडे तिसरी भाकरी टाकायला आपण मोकळे. मस्तपैकी पूड आली, तिला फुगली ती मध्यभागी, छान झाली ती भाकरी. आणि इकडे पॅरलमध्ये दुसरी भाकरी ठेवली गेलेली आहे. इकडे एक, इकडे ही भाकरी फुगती आता मस्त छान शेकली जाईल ती, त्याच्यामुळे मस्त नॅचरल फ्लेवर तिला मिळेल.
भाकऱ्या करता करता पापमध्ये बघ वेळ मिळेल तर पापडही भाजले जातात. <laughs> चुलीचा तेवढाच एक फायदा, पटापट पटापट चुलीवरचे पापडं फार छान लागतात. भाताबरोबर भाकरी, दोन्ही गोष्टी पॅरललमध्ये, चुला आणि ग्रिल बार्बेक्यू, हा अजून एक नवीन उपयोग.